पुण्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव म्हणजे एक पर्वणी असते आणि या पर्वणीच्या निमित्तानं केसरीवाड्या शेजारीच आमचा भोलेनाथ मित्र मंडळाचा गणपती या ठिकाणी बसतो आणि या गणपतीच्या माध्यमातून, या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि हे उपक्रम राबवत असताना सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून समाजाला काहीतरी देण्याचा प्रयत्न या मंडळाच्या माध्यमातून सातत्यानं असतो. मग करोनाच्या कालावधीमध्ये केलेलं काम असू द्यात, महिलांसाठी केलेले उपक्रम असू द्यात, रक्तदान शिबिराचे कार्यक्रम असू द्यात, शालेय वाटपाचे कार्यक्रम असू द्यात, असे विविध कार्यक्रम भोलेनाथ मित्र मंडळाच्या माध्यमातून मंडळाचे अध्यक्ष करण मानकर, कार्याध्यक्ष हर्षवर्धन मानकर हे करत असतात आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी याच्यामध्ये सहभागी होत असतात. साधारण सत्तावन्न वर्ष या संपूर्ण या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाला झालेली आहेत. यावेळेचा देखावा केदारनाथ मंदिराचा केलेला आहे आणि हा भव्य देखावा पाहण्याकरता महाराष्ट्रातून अनेक लोक या ठिकाणी येतात. म्हणजे उत्तर भारतातील केदारनाथाचं दर्शन घ्यायला खूप अवघड जातं. या ठिकाणीच ही व्यवस्था आम्ही मंडळाच्या माध्यमातून केली आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि याचा आनंद भक्तगण मोठ्या प्रमाणामध्ये घेत आहेत, शिवभक्त देखील घेत आहेत आणि गणेश भक्त देखील घेत आहेत. आणि अनेक ढोल लेझिम पथकाचे जी पथकं आहेत ती या ठिकाणी येऊन स्थिर वादन करतात आणि आपली सेवा त्या ठिकाणी प्रगट करत असताना या मंडळाशी त्यांचं असणारं नातं जपण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करतात. आणि गणपती उत्सव साजरा होत असताना एवढा पाऊस असताना देखील मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी येतात. लोकमान्यांना अभिप्रेत असलेला गणेश उत्सव या मंडळाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पुणेकरांना देखावा दाखवण्याचा प्रयत्न सातत्यानं करत असतो आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये देखील अशाच पद्धतीचे देखावे समाजाला भावणारे असतील या दृष्टिकोनातनं मंडळाचा प्रयत्न हा निश्चितपणे असणार आहे. आणि या गणेशोत्सवाच्या निमित्तानं येणाऱ्या भक्तगणांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या गणरायाच्या सेवेमध्ये आपण आनंद व्यक्त करत असताना या सगळ्यांना सुख, शांती, समाधान मिळावी ही गणरायाची आणि भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.